केलं पण पाचच हजार दिलं आणि गटप्रवर्तकांना दहा हजार घोषित केलं, हजारच रुपये दिले. हा योग्य नाही. द्यायचा होता तर दोघींनाही सारखं द्यायला पाहिजे. आमच्यामध्ये भांडण लावून घेतलं आशा आणि गटप्रवर्तकामध्ये. वरून आता चार महिने झाला आम्हाला मानधन नाही. आम्ही काम करावा कसं? उपाशी राहून काम करू का?
आणि सर्वात म्हणजे निवड करताना इथं अं, घटस्फोटित आणि विधवा यांना पहिले प्राधान्य द्या. सर्वात जास्ती विधवा, घटस्फोटित महिला आहे आणि गरीब पण आहे. आता शिक्षण वगैरे चालू झालेलं आहे त्यांच्याकडे. आता दोन दोन तीन तीन अं, म्हणजे कर्ज, मुलं आहेत शिकणारे, कर्ज झालेले आहेत जास्ती उचलून. आणि एक आमची आशा वर्कर आहे अं, हिची सावरीची, तिच्या मिस्टरला कॅन्सर झाला आहे. आता तिला तीन लाख रुपये झालेला आहे कर्ज आणि दोन्ही मुली घरी बसलेल्या आहेत.
ती शिकवू नाही शकत ना, पहिलेच कर्जानं बाधित आहे ती ना, आता कुठून कर्ज करेल? वरून शासन मानधन देत नाही तर आशा वर्कर किती दिवस उपाशी राहील? सरकार मस्त तुपाशी ना आशा वर्कर उपाशी, असं वाला काम आहे.
महाराष्ट्र म्हणूनच तर महाराष्ट्र सरकारला बाहेर काढायचं आपल्याला.
त्यांनी लिहून घेशील रे आवडा.
बरोबर आहे ना?
त्या दिल्लीमध्ये बोलवायला चांगला व्हायला बरं आहे.
पण
बढिया आहे.
बरोबर आहे ना?
पण
सरकार सरकार मस्त तूप, अ, मलाई पेढे आणि
म्हणून तुम्ही आता
त्या नाना बोलो पाठवून देतो.
महिलांना जे योजना देते, तर आम्ही तर महिला तर आहोत त्याच्यात. आम्ही कोणत्या त्यांचे दुश्मन आहोत? आम्ही तर देशाला वाचवलो कोरोनामध्ये. लोक सर्व घरात होते ना, आशा वर्कर घरोघरी जाऊन सर्वे करत होत्या, कोरोना पीडितला क्वारंटाईन करत होत्या, त्यांना वॅक्सिनेशन केला, सर्व गोष्टी आशा वर्करनी केला. आणि ज्या खालच्या एकदम गाव पातळीवर काम करतात त्यांना जर चार महिने मानधन नसेल मिळेल तर मग आम्ही कोणत्याच सरकारला मतदान करणार नाही. आम्ही सरळ बहिष्कार करू विधानसभेला.
नाही नाही हा
<laughs>
आता हेच आमचा पर्याय राहणार आहे आणि प्रत्येक महिन्याला आमचं मानधन जे सरकार करेल त्यालाच आम्ही मतदान करू, नाही तर आम्ही करणार नाही.
आणि
काँग्रेसच करू शकते हे.
काँग्रेस करू शकते.
हा त्या-
आणि ऐकून घ्या ना, त्याच्यासाठी काँग्रेसला मदत करून नाना भाऊला मुख्यमंत्री बनवायचं आहे, तर हे सगळे तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.
आपल्या एरियातला अजूनपर्यंत मुख्यमंत्री बनला नाही आणि यावेळेसच मौका आहे, सगळ्यात जास्त चान्सेस आहे.
म्हणून आता आपल्याला हा
आपल्या क्षेत्रातला जो भूमिपुत्र आहे त्याचं नाव नंबर वन वर आहे आता चालू मुख्यमंत्री बनण्याच्या लाईनमध्ये. फक्त जसा तुम्ही आता सपोर्ट केल्या, थोडशानं गडबड झाली, वीस सीटांना आपण कमी पडलो, नाही तर आपला प्रधानमंत्री समजा बनला असता तर जे पंचवीस मुद्दे ते राहुल गांधीजींनी फिरून पूर्ण देश फिरून सनेरे सगळे मुद्दे जाणून ते प्रश्न मांडले होते त्यांनी, ते काम चालू झालं असतं.
हा
एक सरकार आहे फक्त भूलताप देण्याचंच काम आहे यांना. तुम्ही पाल पट्ट्याचं काम झालं नाही, मग घरकुलाचं काम, घरकुल कोणाला देतात? ज्याच्या घर ऑलरेडी बनलं आहे त्यालाच देऊन राहिले. मग वीसच हजार दिले ना, पूर्ण पेंडिंग करून ठेवलं. फक्त योजनावर योजना सांगून आता लाडकी बहीण, जे स्वतःच्या बहिणीला मदत नाही करू शकत ते दुसऱ्याच्या बहिणीला गावाबाहेरच्या मदत.
हो, मग आम्ही
आणि पंधराशे रुपयामध्ये काय होते तुमच्या तुमच्या घर चालते का?
आम्ही दोन वर्ष झाले बोनसची मागणी करत आहोत
पंधराशे रुपये वर्षभर चालतात का?
हे बघा, ह्या सगळा हा जे पंधराशे रुपयेवाला आहे ना, हा इलेक्शन स्टंट आहे.
आम्ही. हो.
दोन महिन्यापर्यंत तुमच्या ते अर्ज घेतील आणि दोन महिन्यानंतर आचारसंहिता लागणार आहे. कुठे तुम्हाला पैसे भेटणार आहे?
म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करतो, जशी आपण आता मदत केली आहे आपला ऋण फेडण्याचं काम आहे. तुम्ही मला चांगली नोकरी दिली, आता पाचही वर्ष मी चांगल्या प्रकारे नोकरी करीन. माझं काम तुम्हाला माहीत आहे. दवाखान्याच्या मार्फत इंजेक्शन चांगल्यानं दिलो मी, लोकांची चांगली सेवा केलो आणि ते कमी पैशामध्ये आपण सेवा केली. त्याचप्रमाणे आता जो काम तुम्ही दिला आहे ते इमानीद्वारे करणार आहोत. पण सरकारमध्ये राहणं तेवढ्याच जरुरी आहे. सरकार आपली राहिली तर सगळे कामं आपण करू शकतो. किती प्रॉब्लेम आहे तिकडे तिकडे, अरे डोळ्यातून आसू येतात. त्या सोनेखारीमध्ये गेला घरकुल म्हणते तर पुरा गावच्या गावच तिथं पाहिलं का नाही तर ताळपत्र लावल्या. कसे राहते हे एवढे मोठे मोठे भोगदाळ पडल्या. उन्हाळ्यामध्ये आम्ही फिरलो, पाणी नाही. अरे तुम्ही धरती मातेचं नाव घेताय, त्या धरती समजा तुमच्या शरीराला इंजेक्शनच लावताच लावला लावताच लावला तर का होणार आहे सांगा? किती बोरवेल तुम्ही खोदून राहिल्या. म्हणण्याचा तात्पर्य आहे का परमनंट सोल्युशन पाण्याच्या इथं करायला पाहिजे. प्रगत देशामध्ये तुम्ही पहा, पूर्ण पाईपलाईन आरच्या पार त्यांनी केली. आपण काय केलं? फक्त भ्रष्टाचार करण्याच्या हे सरकार काम करत आहे, जुमलेगिरी आहे आणि फक्त इलेक्शन आला का काही सत्तेमध्ये राहण्यासाठी काही करतात. म्हणून आपण सर्वांना मी रिक्वेस्ट करतो, ज्या प्रकारे आणि अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो, आपला सगळ्यांचा सत्कार करतो की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जशी मदत मला केली तशी आमच्या नानाभाऊंना करा. ते मुख्यमंत्री बनले तर दोन दिवसामध्ये तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह. एवढ्या आपल्या शब्दांना वचन देतो मी ना, आपल्या शब्दाशी मी एकनिष्ठ राहीन. भले नानाभाऊ मुंबईला राहील तरी मी चोवीस घंटे काम करण्यास तयार आहे तुमच्या लोकांसाठी.
Thank you sir. Thank you, thank you.
आणि आम्ही बोल बच्चन देत नाही, जो आहे तो सांगतो. आणि बिलकुल ताकदीने भिडा तुम्ही, कारण का काँग्रेस पक्ष हा हवेवर इलेक्शन लढत राहते. बीजेपीकडून काहीतरी शिकण्याची गरज आहे. त्याची ताकद म्हणजे बूथ. आणि सगळ्यात आपल्यासारखी समजा महिला शक्ती आमच्या पाठीशी राहिली तर विचार करा, इलेक्शनच्या वेळेस इलेक्शनच्या दिवशी काही लोक डोलत राहतात नागासारखे, मग इलेक वोट नाही निघत घरातून. आणि समजा महिला तुम्ही बूथमध्ये आल्या आणि तुम्ही काम केला, घराघरातून वोटिंग केला, वोटिंग पर्सेंटेज वाढेल. एक बूथ जिंकला म्हणजे आपला इलेक्शन जिंकणं होते. बूथ मजबूत झाला तर सगळ्या इलेक्शनमध्ये कामात येते ना. आपल्या जिल्हा परिषदचे असो, पंचायत समितीचे असो, लोकसभेचे, सगळ्या इलेक्शनमध्ये आपल्याला मदत करतील. म्हणून तुम्ही बूथ कमिट्या स्ट्रॉंग करा भाऊ, समजला का प्यारे भाऊ? आणि महिलांना प्राधान्य द्या, कारण महिलाच ताकद आहे, नारी शक्तीवरच विश्वास आहे आपला, समजला का?
पहिले मो- पहिले मोदी पंधरा लाख रुपये टाकणार होता, आता पंधराशे रुपये टाकून राहिला.
तसे नानाभाऊची इज्जत.